शहरातील चौधरी परिवाराकडून घरगुती गणरायासाठी आई सप्तशृंगी गडाचा देखावा. वृत्तपत्र, घरगुती रंगचा वापर करून साकारले सप्तशृंगी गडाचा देखावा. Nandurbar शहरातील चौधरी परिवाराकडून मागील 15 वर्षापासून पर्यावरणपूरक गणरायाची स्थापना करण्यात येत असते. दरवर्षी नवनवीन देखावा साकारण्यात येत असून यावर्षी चौधरी परिवाराच्या वतीने खानदेशाची कुलस्वामिनी असलेल्या आई सप्तशृंगी गडाचा देखावा सादर केला आहे. हा देखावा तयार करण्यासाठी वृत्तपत्र, घरगुती रंगाचा वापर करून 100% पर्यावरणपूरक असा देखावा तयार करण्यात आला आहे. सप्तशृंगी गडाचा देखावा पाहण्यासाठी परिसरातील चिमुकले मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. चौधरी परिवाराकडून तयार करण्यात आलेल्या सप्तशृंगी गडाचा देखावा सध्या शहरभरात चर्चेचा विषय ठरत आहे.
नमस्कार, मी सुनीता चौधरी. यावर्षी आम्ही गणपतीच्या याच्यात आरासमध्ये गडावरच्या देवीचं प्रतिकृती, गडावरच्या देवीचं प्रतिकृती बनवण्याचा विचार केला होता. तर मग त्या हिशोबाने आम्ही पूर्ण पर्यावरणपूरक असं कागदाचा वगैरे वापर करून आम्ही ही साकार केले आहे. याच्यात घरगुती कलर वापरले गेले आहेत. ह्या गडावरचा देखावा बघण्यासाठी आजूबाजूचे भरपूर लोक येत आहेत. आणि म्हणजे आमचं हे श्रद्धास्थान आहे गडावरची देवी, खानदेशची कुलस्वामिनी आपली. तर त्या हिशोबाने आणि दरवर्षी आम्ही यात्रेला वगैरे जात असतो, पायी यात्रेला वगैरे. त्यामुळे आमच्या मनात होतंच की एकदा तरी आपण हे करावं. माझ्या सुनबाईने वगैरे मग खूप मेहनत करून आम्ही ही साकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे.